नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
रिपब्लिकन सेनेचे पुणे शहर उपाध्यक्ष रोशन लोखंडे यांचा गंभीर आरोप. भाविकांकडून अवाजवी शुल्क वसुलीचा दावा, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र मांढरदेवी देवस्थान परिसरात पार्किंगच्या नावाखाली भाविकांची सर्रास लूट होत असल्याचा गंभीर आरोप रिपब्लिकन सेनेचे पुणे शहर उपाध्यक्ष रोशन लोखंडे यांनी केला आहे. भाविकांकडून नियमबाह्य आणि अवाजवी पार्किंग शुल्क आकारले जात असल्याचा दावा करत याबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पार्किंगसाठी कोणतीही अधिकृत पावती न देता दुचाकी, चारचाकी वाहनांकडून मनमानी दराने पैसे उकळले जात असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. विशेषतः सण, शनिवार, रविवार आणि यात्रेच्या काळात ही लूट अधिकच वाढत असल्याचा आरोप करण्यात येतो आहे. रोशन लोखंडे यांनी म्हटलेलं आहे की देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत काही खाजगी व्यक्ती आणि ठेकेदार पार्किंगच्या नावाखाली खुलेआम लूट करत आहेत. प्रशासनाने याकडे डोळेझाक केली तर ती गंभीर बाब ठरेल. तसेच या प्रकाराला जबाबदार असणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान अनेक भाविकांनी सुद्धा सोशल मीडियावर संताप व्यक्त करत अधिकृत दरफलक, पावती व्यवस्था आणि प्रशासनाचे नियंत्रण नसल्यामुळे हा प्रकार घडत असल्याचं सांगितलं आहे. काही भाविकांनी तर पैसे न दिल्यास वाहन उभे करू दिला दिले जात नसल्याचा आरोपही केला आहे. या प्रकरणामुळे मांढरदेवी देवस्थान प्रशासन, स्थानिक ग्रामपंचायत तसेच जिल्हा प्रशासनाची भूमिका काय याकडे भाविकांसह सगळ्यांचे लक्ष लागले आहे. प्रशासन यावर तात्काळ दखल घेणार का की भाविकांची लूट सुरूच राहणार असा सवाल उपस्थित होत आहे. साताराबाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
एकशे बाराला कॉल कर. या मांडून बसू तिथं चौकीला. हे काय गाववाले, काय यांचे दादागिरी काय गाववाल्यांची? एकशे बाराला कॉल कर. चौकीला चल. पोलीस चौकीला ठिय्या मांडून बसू. हे गाववाल्यांचे हे लाईव्ह गेले. हे मांढरदेवी आणि या गाववाल्यांची इथं दमदाटी चालू आहे.
लाईव्ह, लाईव्ह, लाईव्ह.
या गाववाल्यांचा आम्ही मांढरच्या काळूबाई पशी जाहीर निषेध करतो. या गाववाल्यांचा हे सात बारा आमचा म्हणतायत लोकांकडून ही लूट केली जाते इथं. या गाववाल्यांचा जाहीर निषेध आहे इथल्या. हे सात बारा यांच्या बापाच आहे का यांनी दाखवावं आम्हाला इथं. हा थांबती कशाला पळून जातोय बघ गाववाल्यांना. थांब इथं गाववाल्यांना कशाला पळून जातोय? थांब ना मग. अहो भाविक बघताय काळूबाईचं दर्शन, आईच्या दर्शनाला येतात. तुम्ही अशी लूट करताय गोरगरिबांकडनं. दहा दहा वीस वीस रुपये कामाला जावा ना, कामाला जाना भडव्या.
धरती.
कुठली पोलीस? हे गमछे काढ रे सगळे. चला इथे.